नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी गुरव, कोकणी मुलगी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. सर्वीकडे अशी हिरवाई बहरलेली आहे, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे सर्वीकडे. मी चालले आहे पप्पांसोबत मासे पकडण्यासाठी. पावसाला सुरुवात झाली की लोक जातात ते म्हणजे नदीवरती कांडाळीने मासे पकडण्यासाठी, पहिल्या पावसाचे चढणीचे मासे. हा आहे आमचा कुत्रा, पुढे धावतोय. बघू शकता मित्रांनो, सर्व एकदम हिरवगार असं झालेलं आहे. पावसाळ्यातील कोकण. हा आहे मित्रांनो इथे आमचं जांगलदेव. मागच्या टायमिंगला वाघबारशीच्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ पोस्ट केला होता यूट्यूबला, वाघबारशी म्हणून. आता आपण जाणार आहोत सरळ नदीच्या इकडे गावकुंडीवर. पप्पा तिकडून त्या साईडून कांडा सोडतात. याच्या अंगात मस्ती तर हा भिजायला आला इकडे.
ये इकडं. कोण छत्री घेऊन आला? हे धर रे. ही आहे आमची नदी.
मासे पकडायला आलो.
ही आहे आमची देवाची कोंड मित्रांनो. असं बोललं जातं, इथे पूर्वी रेड्याचं आणि वाघाचं भांडण झालं होतं. हे तिथे कुठेतरी कातल शिल्प आहे, त्यावर वाघाचे आणि रेड्याच्या पंजाचे ठसे आहेत. कुठे रे हे? हे तो मोठा दगड आहे तिथे, त्या दगडावर. आणि त्याच दगडाच्या साईडला तिथे पिंडीच्या आकाराचा दगड आहे. मासे पकडून झाल्यावर पाऊस थांबलाय थोडा, थोडे मासे भेटलेत, डायरेक्ट घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.